नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा सोयाबीन तूरचा प्लॉट आहे आणि हा सुद्धा सोयाबीन तूरचा प्लॉट आहे. आता हा आपला दोन एकराचा सोयाबीन तूरचा प्लॉट आहे, त्याच्या आपण लागवडीपासून ते आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता कुठं कुठं याची मर झालेली आढळते, तर हे काय झालं होतं की इथं पहिलं जे गुरांना आपण गवत लावतो ते गवत इथं होतं, त्यामुळे ते पेटवल्यानंतर त्याच्यानंतर तिथं राख वगैरे ते तर उष्णता याच्यामध्ये जास्त असेल म्हणून इथं कुठं कुठं म्हणजे ह्याच टापूमध्ये असं जर बघितलं तर कुठं कुठं ही मर आपल्याला आढळते. त्याचा काही इलाज नाही आहे, पाण्याचा जास्त पाणी जास्त झालं असेल किंवा काय त्या गोष्टी, परंतु जर पुढे पुढं प्लॉटमध्ये झालं गेलो आपण तर कुठंच आपल्याला मर आढळत नाही. हा एक विषय क्लिअर इथं. त्यानंतर आजचा जो व्हिडिओ आपण बनवतो आहोत त्यामध्ये आपण बघणार आहोत की फुटवे का जास्त, म्हणजे आपण जे दोन व्हिडिओ टाकले होते की ज्यामध्ये पहिली शेंडे खुडणी त्याच्यानंतर दुसरी शेंडे खुडणी, तर त्याचा काय इफेक्ट झाला आहे. आता ह्या प्लॉटमधून ह्या प्लॉटमध्ये आपण जाणार आहोत की जिथे कुठल्याच प्रकारे शेंडे खुडणी आपल्याला केलेली दिसत नाही. आता इथं पट्टा पद्धतीने लागवड आहे, म्हणजे दोन तुरीचे झाडं आहेत, म्हणजे इकडचं वेगळं आहे इकडचं वेगळं आहे. आता ही दाट दाट आहे, प्रचंड दाट याची पेरणी आहे, हे पण हे पण, कारण खालूनच आपल्याला दिसेल. खालून तुम्हाला दाखवतो की इथे बघा त्याचं खोडावूनच आपल्याला समजते आणि तुम्ही बघू शकता की काही काही रोपटे एकदम खाली राहिले, बारीक राहिले, इतक्या दाट प्रमाणात त्याची लागवड आहे. वरती जर बघितलं बघितलं तर याची शेंडे खुडणी न केल्यामुळे तुम्ही बघू शकता की याला फुटव्यांचं प्रमाण अतिशय कमी आपल्याला पाहायला मिळते. कुठंच याची शेंडे खुडणी आपल्याला केलेली दिसत नाही, त्यामुळे हे सरळ सरळ याची वाढ आहे आणि वरती अशी ग्रोथ आहे. अशी अशी ग्रोथ पाहिजे तर आपल्याला ती फक्त वरती ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा आतमध्ये सुद्धा आपण जाऊ, जर तुम्हाला वाटलं की दुसरीकडे आपण दाखवू. दोन दोन ह्याच्यामध्ये तासा आहेत, आता त्यामध्ये त्यांनी तीनच म्हणजे दीडच फूट अंतर ठेवलेलं आहे. दिसताना आता असं वाटतं की फारच छान आणि चांगलं झुमकाचा झुपका, परंतु मित्रांनो काय आहे की याची पेरणीच इतकी दाट आहे. हे बघा खाली, म्हणजे बीज बीज याला खूप जास्त लागलेलं आहे आणि पेरणी प्रचंड प्रमाणात दाट असल्यामुळे ते तसं वाटतं की आपल्याला, कारण पीक एकामेकाशी स्पर्धा करते आणि वरती येते. आता बघा फुटवे जर आता याचे जर शेंडे खुडले असते अशी अशी तर ही पूर्ण पूर्णपणे अशी झुकली असती आणि याला प्रचंड अशी फुटवे असते, उभी उभी याची वाढ आपल्याला इथं पाहायला मिळते. आता हा एक फुटवे न येण्याचा किंवा शेंडे खुडणी न केल्याचा याचा परिणाम. आता आपण आपल्या प्लॉटमध्ये जाऊ जिथे आपण दोन शेंडे खुडणी केलेली आहे, ते आपल्याला लाईव्ह बघायचं आहे की कशा पद्धतीने याचा फरक स्पष्ट दिसतो.
आता आपण आपल्या प्लॉटमध्ये घुसत आहोत. आता वास्तविक याची जी लागवड आहे दोन तीन दिवस अगोदर आहे, त्यामुळे याची हाईट आपल्याला जास्त पाहायला मिळते, याची हाईट कमी आहे. तो एक फरक दिवसांचा. परंतु आता फुटव्यांचा किंवा इतर गोष्टींचा जे की आपण शेंडे खुडणी किंवा खताचाही थोडासा फरक आपल्याला जाणवेल. आपण सगळे व्हिडिओ एक एक करत व्हिडिओ टाकलेले आहेत की आपण केव्हा लागवड केलेली आहे त्याचेही व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर पहिली फवारणी किंवा त्यामध्ये खत ह्या सगळ्या गोष्टी आपण टाकलेल्या आहेत. आणि ह्या असा रोग न येण्यासाठी सुद्धा आपण त्याच्यामध्ये खत घेतलेलं आहे. त्याचबरोबर ड्रिंचिंगसारखी ती प्रोसेस आपण ठिबकच्या माध्यमातून केलेली आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. तुम्हाला जर ते बघायचं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओ येतील. आता मेन मुद्द्यावर येऊ आपण, ज्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. याचं अंतर आपण बारा ठेवलेलं आहे. आपल्याला चारचा कपाशीचा फाट असल्यामुळे आपल्याला एकतर आठ ठेवता आला असता, एकतर बारा ठेवता आला असता. आठ जर ठेवला असता तर कदाचित पूर्णपणे तूर झुकली असती. ठीक आहे, आता इथं बघा आपण महत्त्वाच्या ठिकाणी खाली बघा, तुम्हाला दोनच दाणे आपण टाकलेले आहेत. कुठं दोन, कुठं तीन, कुठं एकच आहे. तिकडे तुम्ही बघू शकता की एकच. आता याचा फरक स्पष्ट दिसतो. तिकडे जर बघितलं तर ह्या काडीसारखे आपल्याला त्याचे जे खोडा बघायला मिळतात. आता याचं खोड बघा. आता याच्यानंतर आपण इथं बघा शेंडे खुडणी केली होती, त्याच्यानंतर त्याची पण दिसते इथं शेंडे खुडणी केली होती. त्यामुळे काय झालं की डिवाईड झालं, त्याला फांद्या आल्या. आता याच्यात वरती थोडासा घोड असा झाला होता की थोडा लेट शेंडे खुडणी याची केल्या गेली. आता इथं शेंडे खुडणी त्याची पाहिजे होती, परंतु थोडी वर, त्याच्यामुळे त्याची हाईट वाढली, पण एवढा काही आपल्याला इफेक्ट जाणवणार नाही. आता त्याच्यानंतर आपण शेंडे खुडणी तुम्ही बघू शकता दुसरी इथं केलेली आहे, त्याचबरोबर इथं केलेली आहे, इथं केलेली आहे, इथं केलेली आहे, इथं केलेली आहे, इथं केलेली आहे. तर याचा परिणाम काय झाला की खालनं ज्या ब्रांचेस याला आल्यात, आता हे दोनच झाड आहेत, तर वरती येऊन त्याला भरमसाठ ब्रांचेस आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या शेंडे खुडणीमुळे याला एकाला सहा सात, एकाला तीन चार अशा वरती डांगा आल्या. त्यानंतर जी शेंडे खुडणी केली त्याच्यामध्ये प्रत्येक शेंड्यापासून तीन चार तीन चार, म्हणजे याच्या जर बघितलं तर पाच, याच्या पाच दहा, याच्या पाच पंधरा, वीस, पंचवीस, तीस. आता हे तीस याला ब्रांचेस आहेत. आणि शेवटची एकदा आपण जर झाली याची शेंडे खुडणी तर अशी शेंडे याची खुडणी करणार आहोत, जेणेकरून काय होईल की आता आता हाईट साधारणतः पाच साडेफूट याची हाईट झालेली आहे आणि त्यामुळे पूर्णपणे हे शेंडे जर खोडले एवढे आता याला जे वीस पंचवीस आहेत तर त्याचा अजून ग्रोथ होऊन एक चाळीस पंचेचाळीस पन्नास पूर्णपणे याला फुटवे येतील. आता ते फुटवे त्याचं रूपांतर चांगल्या पद्धतीने अशी पूर्ण ही तूर इकडे अशी झुकेल, तिकडे अशी झुकेल. आता त्या तुरीमध्ये आपल्याला फरक स्पष्ट दिसत होता की वरती वरती त्याची ग्रोथ होती. आता याची जर बघितली तर तुम्ही लॅटरल किंवा इकडून सगळी अशी पूर्णपणे वेगवेगळी ग्रोथ आहे. म्हणजे पूर्ण ही तूर अशी झुकेल इकडे आणि इकडे, त्यामुळे इथनं तीन चार फूट आणि तिकडनं तीन चार फूट ते पूर्णपणे त्याला घेईल. त्यामुळे फुटवे फुटण्याचं किंवा इतर गोष्टी होण्याचं हेच एकमेव कारण आहे की शेंडे खुडणी. आता तुम्ही याच्यामध्ये रिओशीलसुद्धा वापरू शकता, त्यामुळेही वरचे जे फुटवे आहेत त्याचे ग्रोथ कमी होते आणि लॅटरल आजूबाजूचे फुटवे फुटतात. परंतु एवढ्या उंचीवरती तुमचा हात जाईल का, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जर तुम्ही मजूर लावून करत असाल तर छानपैकी तुमचे फुटवे निघतात आणि तुमचं कुठलाही अपाय होत नाही. आता इकडे सुद्धा बघा, पूर्णपणे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की खाली एक एकच झाड आहे. आता जर असं आतमध्ये सुद्धा आपण गेलो तर तुम्हाला समजून येईल की फक्त एक एक दोन दोन खाली रोपटे आहे. म्हणजे पहिली गोष्ट तर आपलं बीज कमी लागते. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं खालूनच त्याला मर किंवा काहीतरी आलेलं आहे. दोनच झाडं होते त्याला हे झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण एकदम कमी हा परिणाम असल्यामुळे काही वापरत नाही आहे आणि थोडीशी ही जागाच आपली निचऱ्याची नाही आहे, जास्त पाणी तिथं राह थांबते म्हणून झालेलं आपल्याला आढळून येते. तर बघितलं तर आता इकडे बघा, इथं खाली पुन्हा दोनच झाडं, दोनच झाडांना पूर्णपणे असे हे फुटवे. पुन्हा इकडे बघा एक दोन, इकडे एक, इकडे बघा तीन, इकडे तीन. आता हे पूर्ण असे पूर्ण असं फैलेले अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा, तुम्हालाही अशा पद्धतीने चांगले फुटवे पूर्ण ग्रोथ आढळून येईल. लॅटरल कसं समजते की इकडून सुद्धा बरेचसे आणि इकडून सुद्धा बरेचसे फुटवे आपल्याला पाहायला मिळतात आणि छान पद्धतीने ही ग्रोथ आढळते. आता तिकडे पट्टा पद्धतीने असल्यावरही पूर्णपणे आपल्याला असा फरक स्पष्ट दिसतो. आता हे वरचे सुद्धा आपण जर फुटवे कट केले, शेंड्याचे जर मारले तर चांगले अजून ग्रोथ यायला येईल, कारण नव्वद दिवसापर्यंत आपण याची शेंडे खुडणी करू शकतो. आता अजून नव्वद दिवस याला व्हायला वेळ आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फरक आपल्याला लक्षात आला. त्यामुळे तुम्हीही जर तूर सोयाबीन प्लॉट घेत असाल तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने नियोजन करा आणि उत्पन्न साहजिकच वाढेल, कारण जास्त शेंडे, जास्त फुटवे, त्यामुळे जास्त फुले, जास्त शेंगा आणि जास्त उत्पादन. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. घेऊन येऊया नवीन काहीतरी, तोपर्यंत धन्यवाद.